आणि जानी जानी प्रामाणिकपणाने महाविकास आघाडीच्या पाहिलं तर एक जणू काही लाटेपेक्षा सुनामी चाली असं निकाल दिसतय पण हा निकाल सर्व सर्वसामान्य जनतेला पटलाय की नाही हा आग सुद्धा हो एक महत्वाचा प्रश्न आहे एकूण आकडे जे काय दिसत आहेत ते आकडे बघितल्यानंतर या सरकारला अधिवेशनामध्ये एखादं बिल मंजुरीसाठी मांडण्याची गरजच नाही असे आकडे आहेत पटलाय कि नाही शिल्लक ठेवायचं हा सुद्धा एक महत्वाचा प्रश्न आहे आणि एक दीड वर्ष पूर्वी भारतीय जनता पक्षाचे तुर्तास असलेले अध्यक्ष जे पी नड्डा जे बोलले होते एकच पक्ष राहील पार्टी वन नेशन वन इलेक्शन आणि वन पार्टी या दिशेने आपली आगेकूच चालली की काय असं भीतीदायक चित्र आहे एकूणच हा निकाल जर का बारकाईने पाहिला तर आम्ही ज्या काही प्रचार सभा घेतल्या संपूर्ण राज्यभर आम्ही सगळेच फिरलो सुषमा आहेत अनिल आहेत आदित्य आहेत संजय आहे मी स्वतः आहेत हा निकाल म्हणजे लोकांनी महायुतीला मत का दिली सोयाबीनला भाव मिळत नाही म्हणून दिले कापसाची खरेदी होत नाही म्हणून दिले का महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला नेले जातात म्हणून दिले का महिलांची सुरक्षितता वाऱ्यावरती सोडली गेले म्हणून दिली का म्हणजे नेमकं कळत नाही की कोणत्या प्रेमापोटी तर शब्द चुकीचा आहे रागापोटी अशी ही लाट जणू काय उसळले हे कळत नाहीये हा निकाल अनाकलनीय आहे आणि याचा माग याच्या मागचं गोपित हे काही दिवसामध्ये तर शोधावं लागेल तुर्त मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतोय की आपण निराश होऊ नका खचून जाऊ नका काही जण म्हणतात की हा ईव्हीएमचा विजय आहे असूही शकतो पण महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य असेल तर मग कोणीच काही बोलण्याची गरज नाहीये पण जर मान्य नसेल तर त्यांना सांगतो की आम्ही प्राणपणाने महाराष्ट्रासाठी लढत राहू महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही लढत राहू कोणी काही म्हंटल तरी महाराष्ट्राच्या जनतेला मी वचन देतो की आम्ही तुमच्या सोबत आहोत लाडकी बहीणचा इम्पॅक्ट जर का असेल तर मग बाकीच्या ज्या काही गोष्टी ह्या उघड उघड दिसत होत आपण सुद्धा रिपोर्टिंग केलेलं आहे मी तेच म्हटलं ना की सोयाबीनला भाव नाहीये कापूस खरेदी होत नाही शेतकऱ्याच्या डोक्यावरती कर्ज चढलेला आहे बेरोजगारी वाढते आहे महिला असुरक्षित आहेत या अशा अनेक गोष्टी बेकारी वाढते आहे तर लाडकी बहीण पेक्षा ज्या महिला आमच्या प्रचंड संख्येने त्यांच्या समोर प्रश्न होता की घर कसं वाढवायचं चालवायचं कारण महागाई वाढते महागाई वाढते म्हणजे महागाईच्या वाढती महागाईची शाबासकी म्हणून या सरकारला मत दिलं का आणि आता मला कसं वाटतं प्रामाणिकपणे हा टोमणा नाही की या वेळेला तरी अस्सल भाजपचा कोणतरी मुख्यमंत्री होईल अशी अपेक्षा आहे किंवा आशा आहे महाराष्ट्र विकास आघाडीच आम्ही फार प्रामाणिकपणाने वागलो हे चुकलं की काय असं मला आम्हाला दोनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी मोजलेल्या जागा किती आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी बरोबर आहे पण दोनशे अठ्याऐंशी पैकी ह्या जागा किती आहेत आणि अशाच काही जागा या त्यांच्याकडे पण आहेत पण म्हणून मी म्हंटल ना की अशी लाट उसळले असं काय नेमकं याने काम केले ते तिथे दाखवा ना पण आणखीन एक गोष्ट अशी आहे की ठीक आहे आता ते जिंकलेले तर आहेत त्याच्यामुळे त्याच्यात मला त्यांचं अभिनंदन करण्यामध्ये मला कुठे कदरू पण दाखवायचं नाहीये मी त्यांचं अभिनंदन करतो आणि आता निवडणूक आयोगाने स्थगिती दिलेली लाडकी बहीण ही योजना पूर्ववत चालू करून त्याच्यात एकवीसशे रुपये दर महिना ते द्यायला लागतील शेतकऱ्यांचं कर्जमुक्त ते लवकर करतील आणि जी जी काही त्यांनी आश्वासन दिले ती नंतर कोणी बोलू नये की असं तर निवडणुकीच्या वेळेला करावा लागतो या सगळ्या आश्वासनांची पूर्तता त्यांनी लवकरात लवकर करावी अशी माझी मागणी हाच एक अनाकलीय बदल आणि मला असं वाटतं की करोनाच्या काळामध्ये कुटुंब प्रमुखापर्यंत प्रमाणे माझं ऐकणारा महाराष्ट्र हा माझ्याशी असा वागेल याच्यावर माझा विश्वास नाहीये कारण मी जे जे सांगत आलो त्याच तळमळीने याही वेळेला मी महाराष्ट्राला मनापासून तळमळीने सांगितलं होत आणि असा हा माझा महाराष्ट्र हा असा वागेल याच्यावरती माझा विश्वास नाहीये नक्की काहीतरी गडबड मुस्लिम नहीं ये कुछ ये कुछ नहीं चला क्योंकि बेकरी तो आ, कुछ चीजें ऐसी होती कि जो सेक्युलर होती है जैसे बेकारी है महंगाई है वो सेक्युलर है सभी को, को जो बेरोजगारी है वो सता रही है तो ऐसे कुछ नहीं पच्चाव है पहली गोष्ट है की है की अडीच वर्ष होऊन सुद्धा न्यायालयात आम्हाला निकाल मिळत नाही अद्याप बोलणी झालेली नाहीये मी आता पहिल्या प्रथम आपल्याशी बोलतोय आणि आपल्या माध्यमातून मी जनतेशी बोलतोय